जो चार हजार किलोमीटरची एक यात्रा म्हणायला हरकत नाही, संवाद यात्रा, ती दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी यात्रा ज्यांनी केली ते वसंतरावजी मुंडे, कारण यात्रा मुंडेंना जमतात चांगल्या <laughs> आणि ते प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. आणि या मंचावर आत्ताच मी आले तेव्हा जे मार्गदर्शन करत होते संजयजी भोकरे राज्य संघटक, नितीनजी शिंदे प्रदेशाचे उपाध्यक्ष, प्रवीणजी सपकाळे प्रदेशाचे कार्याध्यक्ष, संतोषजी मानुरकर राज्याचे समन्वयक, विश्वासजी आरोटे प्रदेशाचे चिटणीस आणि तुमचे सर्व जी टीम आहे ज्यांनी हे यशस्वी केले ते सर्व टीम आणि समोर महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व पत्रकार बांधव प्रतिनिधी, मी सर्वांना माझा नमस्कार. मी वसंत मुंडे यांचं अभिनंदन करते की दीक्षाभूमीपासून सुरुवात करून मंत्रालयापर्यंत आलात, कारण मंत्रालयामध्ये किंवा देशामधल्या कुठल्याही राजकारणामध्ये प्रत्येक निर्णय आपण जो घेतो त्या दीक्षाभूमीचेच देण आहे, संविधानाचीच देण आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नियम आणि कायद्याच्या चौकटीमध्ये सगळ्या भाषांनी, सगळ्या धर्मांनी, सगळ्या जातींनी असा आपला हा समाज, आपला असा देश हा चालवण्याची ताकद त्या एका पुस्तकात आहे, त्या घटनेत आहे. आणि घटनेने दिलेले अधिकार हे लोकांपर्यंत पोचवणं, सरकारच्या चांगल्या कामांचं थोडं कमी केलं तरी कौतुक करणं आणि योग्य नसलेल्या गोष्टींवर एक आवाज उचलणं, त्याच्यावर वार करणं, ह्याच्यासाठी लोकशाहीचा सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ म्हणून काम करत आलेला हा म्हणजे आपला मीडिया, पत्रकार आणि ह्या एक लोकशाहीचा महत्त्वाचा भाग आहे. आम्ही आता माझ्या जीवनामध्ये मी नेहमी म्हणते आमच्या वेळी असं होतं, तुमच्या वेळी असं आहे, असं मी माझ्या बहिणीला, मुलाला सांगताना सांगते. आणि मला असं आठवतं की माझ्या आजी काळ आजीच्या काळापासून माझी आजी सांगायची आमच्या काळात दिवा नव्हता, कंदील होता, आमचा तो रजाकाराचा काळ होता, मुलींना शिकायला खूप अडचणी होत्या. आमची आई सांगायची आमच्या काळात असं होतं तसं होतं, रेडिओवर आम्ही बिनाका ऐकायचो, तुम्हाला तर सगळं एका टी व्हीवर बघायला मिळतं. मी माझ्या मुलांना सांगते सगळं तुम्हाला मोबाईलवर बघायला मिळतं. ही क्रांती बघणारी आपली पिढी आहे खरं बघायला तर, कारण आपण एवढ्या फास्ट क्रांती होताना पाहिलेली आहे की आपण अगदी लेखी लेखनाचे जे माध्यम होतं तेव्हापासून ते ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून एक बातमी एका ठिकाणी पोहोचवण्यासाठी लागणारा कालावधी दिवस रात्र कठीण परिश्रम करून एक कागद कुठेतरी प्रेसमध्ये पोहोचवून तो छापून आणणारा दिवसांपासून ते आत्ता पंकजा मुंडे बोलतेय ते महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा आपापल्या घरी बसून ऐकू शकतो आत्ता रिअल टाइममध्ये. ही क्रांती बघितलेली आहे आणि या क्रांतीमध्ये काही नाही हल्लंय.
ते म्हणजे मीडियाचा एक प्रभाव. जरी आता न्यूज चॅनल खूप झाले असतील, वर्तमानपत्र खूप झाले असते, इंटरनेटवर वेगवेगळे आयुध निर्माण झाले असतील, तरी सगळ्यात एक धाक हा कायम राहिलेला आहे तो हा लोकशाहीच्या स्तंभाचा. आणि मग त्यांचे जे प्रश्न आहेत ह्या क्रांतीमध्ये तेही बदलत गेलेले आहेत. पूर्वी एखादी बातमी छापून आणत असेपर्यंत त्या बातमीच्या चुका दुरुस्त करता येत होत्या किंवा त्या बातम्या दाबताही येत होत्या ज्याला दाबायच्या त्यांना. किंवा आता असं नाही आहे, आता एखादी गोष्ट ही ब-, जणू बाण सुटला अशा प्रकारे ती एकदा गेली तर त्याला रिपेअर करणं कठीण असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये राजकारण आणि हे पत्रकारिता यांचं एक कुठेतरी सांगड घालायची गरज आहे. वसंत मुंडेंचं अभिनंदन केलं, मी म्हणलं मुंडेंनाच यात्रा जमतात. मुंडे साहेबांनी यात्रा काढली होती, संघर्ष यात्रा, तेव्हा सत्ता परिवर्तन झालं होतं. त्याच्यानंतर अनेक यात्रा झाल्या. मी म्हणत नाही की आता हा गमतीचा भाग झाला, अनेक लोकांनी अनेक यात्रा काढल्या, यशस्वी झाल्या. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर हतबल झालेल्या समाजाला हात देण्यासाठी, त्यांचं मनोबल ठेवण्यासाठी पुन्हा संघर्ष यात्रा मी केली होती, मला आठवतं. तेव्हा एकदा सत्ता परिवर्तन झालेलं आहे. आणि आता वसंत मुंडे तुम्ही यात्रा केल्यावरही सत्ता परिवर्तन नाही होणार असा इतिहास घडला तर फार आनंद होईल. भोकरे साहेबांनी सांगितलं की माहित नाही कोणाचं सरकार येईल आम्हाला, पण मला असं म्हणावं लागतं आणि म्हणावं वाटतं मनापासून की आता सरकार आलं पाहिजे. मी तर आत्ता आमदार झाले, आता तर सरकार आलं पाहिजे ना, कारण शेवटी मी पाच वर्ष संघटनेचं काम करत असताना सरकार होतं, पण मला जे करता येईल त्याला शेवटी तुमच्या संवैधानिक मर्यादा असतात. तर या मुंडेंच्या यात्रेने मला असं वाटतं की योग्य बदल करूनच आहे ते सत्ता राहील, सामान्य माणसाच्या साठी सत्ता राहील असं वाटतं. आता तुमच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या आधी माझ्या मते चंद्रकांत दादा येऊन गेले, मंगलप्रभात लोढा येऊन गेले आणि आता मी आले आहे. खरं तर प्रोटोकॉल उलटा झाला, ते मंत्री आहेत, ते प्रमुख भूमिकेत आहेत, सरकारने काय करावं काय नाही करावं हे त्यांच्या डायरेक्ट हातामध्ये आहे. मी तर आत्ता बारा जुलैला विधान परिषदेचे मेंबर परत झाले, पाच वर्षाच्या वेगळ्या भूमिका निभावल्यानंतर. पण मला आठवतं की जेव्हा मी मंत्री होते तेव्हा त्या काळामध्ये पत्रकारांच्या हक्कासाठी नेहमी सकारात्मक भूमिका मी घेतलेली आहे. पत्रकार आज खरं तर जे प्रिंट मीडिया आहे त्यांचा खूप एक वेगळा प्रवास चालू आहे, कठीण प्रवास चालू आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पण प्रवास बघायला गेलं तो प्रचंड कॉम्पिटिशन आहे, त्यांचा एक कठीण प्रवास चालू आहे. आणि अशा कठीण प्रवासामध्ये बातमी देणं हेच ध्येय बनून जातं योग्य बातमी देण्यापेक्षा, अशीही परिस्थिती निर्माण होते. अशा वेळी योग्य माणूस म्हणून या पत्र, जसं आम्हाला राजकारणात एक चांगला व्यक्ती बाबा ज्याला कोणताही माणूस द्वेष करत नाही, ज्याला कोणत्याही पक्षाचा वैयक्तिक विरोध नाही, असा बनून राहण्यात जेवढं कठीण काम आहे तेवढंच पत्रकारितेसाठी आज हे कठीण काम आहे की बाबा हा पत्रकार योग्य भूमिका मांडतो. आणि मग योग्य भूमिका मांडणारे जे लोक असतात ना ते समाजामध्ये मुठभरच असतात. क्रांती करणारे लोक मुठभर असतात, ते क्रांती घडवतात, अनेक लोकांच्या विचारांना प्रभावित करतात.
मग अशा लोकांना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. एखादी खरी बातमी दिली, एखादा घोटाळा काढला की त्याला धमक्या येतात, त्याला अडचणी निर्माण होतात, त्याला संरक्षण मिळत नाही, त्याच्याच एडिटरला कदाचित त्याला माफी मागायला लागते किंवा कधी कधी नोकरीसुद्धा गमावी लागते. हे प्रसंग असतात. आणि अशा वेळी थोडी दादागिरी राजकारणीच लोक करत असतात, बातम्या कोणाच्या असतात अजून. जरी तुम्ही कुठल्या एखाद्या वेळी संस्थेविषयी छापली तरी पण राजकारणाची बातमी पण चवीने लोक वागतात, हा यांनी केलं, हे अपेक्षितच आहे, यांनी घोटाळाच केला. पण अशा वेळी त्या पत्रकाराला, त्या पत्रकाराच्या जे आयुध ते वापरतायत, मग ते प्रिंट असेल, त्याला संरक्षण मिळायला पाहिजे. ही बेसिक मागणी आपली आहे. आता हे संरक्षण कसं मिळू शकतं, तर ते जगले तर संरक्षण मिळेल आणि जगण्यासाठी आर्थिक शक्तीसुद्धा त्यांना मिळायला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांना जाहिरातीच्या बद्दल त्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. जाहिराती जर सरकारच्या ते छापत असतील तर त्याच्या जी एस टीमध्ये काही सूट मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या बेसिक आपण मागण्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर एक वृत्तपत्र खरेदीसाठी ग्रामपंचायतला दहा हजार रुपयाची एक तरतूद करावी, इतकी छान मागणी. मी ग्रामविकास मंत्री तेव्हा होते, जर ही मागणी तेव्हा असती तर मी लगेच मंजूर करून टाकली असती. पण मला का वाटतं ह्याच्यासाठी, कारण ग्रामपंचायत ही सशक्त व्हावी अशी इच्छा माझी होती, कारण ती डिजिटलाइज व्हावी झाली बरं का. आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये ग्रामपंचायत डिजिटलाइज झाली. ग्रामपंचायतच्या त्या हॉलमध्ये बसून काही जुने माणसं अजूनही आपण बघतो, झाडाखाली बेंचवर बसून पेपर वाचताना आपल्याला गावाकडे गेलो की वयोवृद्ध माणसं दिसतात. आणि अजूनही पेपरचं जे हे आहे, क्रेज आहे किंवा एक क्रेडिबिलिटी आहे, त्याला मानलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी तशी तरतूद करावी ही चांगलीच मागणी आहे. आणि एवढं बजेट आहे ग्रामविकासचं किंवा ग्रामीण ह्याचं, त्याच्यात दहा हजार रुपये ही कर तरतूद. आता ते तुम्ही वार्षिक लिहिलंय ते बे बघायला गेलं तर सहा किती ते पाच सहाशे सातशे रुपये सुद्धा महिन्याला येत नाही. ही तरतूद करणं काही खूप अवघड गोष्ट नाही. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना, ग्रामीण विकास मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सांगेन की या बाबतीत तात्काळ निर्णय चांगला घ्यायला काहीच हरकत नाही. आपले बरेच चोवीस पंचवीस सव्वीस तुम्ही ह्याच्यामध्ये मागण्या दिल्या आहेत. नक्कीच चंद्रकांत पाटलांनी आणि मंगलप्रभात लोढांनी त्या ॲड्रेस केल्या असतील. पण बाळशास्त्री बा जांभेकर निवृत्ती योजनेत ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द कराव्या, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करताय. बाप ज्यांची सेवा झाली आहे तीस वर्ष त्यांच्यासाठी हा विषय माझ्या या हृदयाच्या थोडा जवळ आहे. आपण नेहमी बीड जिल्ह्यामध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा कार्यक्रम घेत असतो, तर नक्की ह्याच्यासाठी सुद्धा मी आग्रह धरीन, कारण शेवटी निवृत्तीच्या अटी जाचक नाही असल्या पाहिजे. निवृत्ती काळ हा सुखद व्हावा, ज्याने आयुष्यभर हा, कारण एक लोकशाहीमध्ये सेवेचाच भाग आहे, योग्य बातम्या, योग्य वृत्त देणं, योग्य गोष्टी खुल्या करणं, योग्य गोष्टीवर आवाज उचलणं, तर त्याच्यासाठी नक्कीच जाचक अटी नसल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीकडून जात असताना महागाईच्या भत्ता वगैरे वगैरे सगळं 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 आता मी काही वगैरे रिपीट करत नाही, पण शेवटी एकदम फोकस आला शेवटच्या मूळ मुद्द्यावर की मतदारसंघ पुनर्रचनेत शिक्षक पदवीधर यांच्याप्रमाणे पत्रकारांसाठीही स्वतंत्र मतदारसंघ स्थापन करावा. आणि हे म्हणजे एकदम म्हणजे एखादा असं ना सिनेमामध्ये सिरियलमध्ये ढाण ढाण असं ते एकदम तसं माझं झालं इथे. आता हे अरे बापरे हे झालं, हे मागणी आहे चांगलीच आहे, सरपंचही मागणी करतायत, प्रत्येक घटक म्हणतो आमचा एक वेगळा मतदारसंघ पाहिजे. तसं पत्रकारांची मागणी करायला काहीच हरकत नाही, पण तुम्ही जर राजकारणात आल्यावर मग आम्ही पण तुमच्याविषयी कसं लिहिणार, आम्ही तर तुमच्यावर लिहू शकत नाही. तुम्ही पण राजकारणात आले तर मग तुम्ही असं निव म्हणजे इतकं निवृत्त मन ठेवून किंवा एक न्यूट्रल मन ठेवून काम करू शकलं पाहिजे, हे पण आवश्यक आहे. कारण आम्ही पत्रकार म्हणलं की एक वेगळंच त्याचं एक वैभव आहे, एक वजन आहे. तर पत्रकारातून राजकारणात यावं ह्याच्यापेक्षा तुम्ही खुलंच राजकारणात काय येत नाही, त्याला काय लागतं? तुम्ही डायरेक्ट म्हणजे तुम्हाला काय गरज आहे पत्रकारांचा वेगळा मतदारसंघ असायची? तुम्ही डायरेक्ट नॉर्मल विधानसभा लोकसभा लढायला काही पत्रकारांना बंदी वगैरे असं काही नाही आहे. तर तुम्ही चांगलं काम करून त्याच्यातही यावं अशा माझ्या शुभेच्छा आहेत आणि अशी माझी इच्छा देखील आहे. म्हणजे राजकारणात काय त्रास असतो हे पण कळल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी राजकारण धरून लोक तर पहिले शिवी द्यायची असेल तर राजकारणाला, पहिले टीका करायची तर राजकारणावर. कोण वाईट, सगळ्यात वाईट असतात असं राजकारणी असं म्हणतात. पुन्हा मला बघितल्यावर म्हणतात, ताई राजकारण्यांविषयीचं आमचं मत फार वाईट होतं, पण तुम्ही तशा नाहीत हो. म्हणलं आता मी तुम्हाला भेटेपर्यंत तुम्हाला मी वाईटच वाटत होतं की काय, असा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. त्यामुळे माझं तर म्हणणं असतं प्रत्येकाने राजकारणात या, चांगल्या माणसांनी राजकारणात या.